Hi guys, welcome to Mi Marathi vlog plus recipe channel. माझं नाव पार्थ. आज आपण आलेलो आहोत अक्कलकोटला.
बारा पुण्यक्षेत्री बारा लिंगे बारा ज्योती, तिथे नांदे शंभू कैलासाचा पती, तिथे नांदे शंभू कैलासाचा पती.
बारा पुण्यक्षेत्री बारा लिंगे बारा ज्योती, तिथे नांदे शंभू कैलासाचा पती, तिथे नांदे शंभू कैलासाचा पती. बारा ज्योती.
श्री स्वामी समर्थ. कोणी तुमची साथ देवो अगर न देवो, नाराज होऊ नका, कारण स्वामींपेक्षा दुसरा सुंदर असा सोबती कोणी नाही आहे. कारण स्वामी आपल्या म्हणजे आपल्यासोबत नेहमीच असणार आहेत, हा विश्वास मात्र नेहमीच ठेवा. स्वामींची साथ नेहमीच आपल्यासोबत असेल आणि स्वामीसुद्धा आपल्यासोबत नेहमीच असतील आणि चांगलेच होणार आहे गृहीत धरूनच चालायचं, बाकीचं सर्व स्वामी पाहून घेतील. हा विश्वास मात्र मनात असला ना की येणारा प्रत्येक क्षण हा आत्मविश्वासाचाच असेल. श्री स्वामी समर्थ हे श्रीपाद वल्लभ व श्री नृसिंह सरस्वती यांच्यानंतरचे श्री भगवान दत्तात्रयांचे ते तिसरे पूर्ण अवतार होते. श्री स्वामी समर्थ यांनी आपल्या वेगवेगळ्या चमत्कारांनी व गोड संदेशांनी भक्तजनांच्या मनामध्ये घर केले. आज लाखोंहून अधिक भक्त दरवर्षी अक्कलकोट येथे जाऊन स्वामी समर्थांची भेट घेतात. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हे स्वामी समर्थ यांचे जे घोषवाक्य आहे त्यांनी सर्व जे भक्तगण आहेत त्यांना एक आधार मिळतो ह्या वाक्यानेच. श्री स्वामी समर्थ यांच्या जन्माबद्दल काही मी माहिती सांगते. स्वामी समर्थ हे विद्यमान आंध्र प्रदेशातील श्री शैलम क्षेत्राजवळील कर्दळी वनातून प्रकट झाले होते. या वनांमध्ये स्वामी समर्थ महाराज तीनशे वर्षे प्रगाढ समाधी अवस्थेमध्ये होते असं सांगितलं गेलं होतं. त्यांच्या शरीराभोवती मुंग्यांनी भलं मोठं वारूळ निर्माण केलं होतं. एकदा या जंगलातून एकदा या जंगलातून जाताना एक लाकूड तोड्याच्या कुऱ्हाडीचा घाव त्या वारुळावरती पडला आणि त्यातून श्री स्वामी समर्थ महाराज प्रकट झाले. स्वामी समर्थ महाराज प्रथम काशीस प्रकट झाले. त्यानंतर पुढे कोलकाता येथे जाऊन त्यांनी कालीमातेचे दर्शन घेऊन आशीर्वाद घेतला आणि मग तिथून पुढे गंगा नदीच्या किनाऱ्यावरती अनेक ठिकाणी भ्रमंती करून पुढे गोदावरी नदीच्या किनाऱ्याशी आले. नंतर ते अक्कलकोटमध्ये प्रथम आले. ते गाणगापूरचे जे श्री नृसिंह सरस्वती हेच श्री स्वामी समर्थ यांच्या रूपाने प्रकट झाले आहेत हे स्वतः स्वामींनी सांगितलं होतं.
मी नृसिंह भान असून श्री शैलम जवळच्या कर्दळीवनातून आलो आहे, असे श्री स्वामी महाराज यांच्या मुखातून निघाले हे बोल होते. स्वामी समर्थ महाराजांच्या या उद्धारातून ते नृसिंह सरस्वतींचेच अवतार असल्याचं समजतं, म्हणजे ते दत्त संप्रदायातील अवतार होते. अठराशे छप्पनमध्ये स्वामी समर्थ महाराज अक्कलकोटला आले. अक्कलकोटमध्ये आल्यानंतर सर्वात प्रथम त्यांनी तेथील खंडोबाच्या मंदिरामध्ये मुक्काम केला आणि भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, असं स्वामी समर्थ त्यांच्या भक्तांना नेहमी बोलायचे आणि ते ते खरंसुद्धा करायचे. म्हणजे ते नेहमीच आपल्या भक्तांच्या पाठीशी राहायचे. अगदी कोणतंही संकट असून देत ते नेहमीच आपल्या भक्तांच्या पाठीशी उभं राहायचे आणि त्याची भक्तांना प्रचितीसुद्धा यायची.
Novelist and poet. He was born on twenty June nineteen fifty-two. He is one of India's most respected
उद्या उद्या नाही तर अर्धा राहायला तुझ्याकडे नाही.
Vikram Seth is an Indian novelist and poet. He was born on twenty June nineteen fifty-two. He is one of India's most respected authors of English and one of his most famous novels in two thousand seven. He was appointed the former the first Constitution writer Indian literature. He was also been awarded the Sahitya Akademi Award, the Prestigious State Literary Award and the National Book Award. Vikram Seth is an Indian novelist and poet. He was born on twenty June nineteen fifty-two. He is one of India's most respected authors of English and speaking English. Vikram Seth is an Vikram Seth is an Indian novelist and poet. He has written several novels and books of poetry published from nineteen eighty. The Suitable was first published in nineteen ninety-three. One of the first famous novels in two thousand seven. He was awarded the Padma Shri for his contribution to Indian contribution literature. He has also been honored with the Sahitya Sahitya Akademi Award, the W F Literary Award, the Blossom Book Award.
बघतो लवकर ये. हॅलो.
Vikram said is an Indian movie director, producer, His award of the Indian Film Institute Amritsar, Padma Vibhushan Award and Padma Bhushan.